SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर शहरातील घोडेकर मळा येथील रहिवाशी आणि सध्या दिल्ली येथे CRPFमध्ये कार्यरत असलेला जवान संदीप किशोर घोडेकर यांचं निधन झालंय. त्यांच्या निधनाची बातमी समजताच घोडेकर मळा येथे शोककळा पसरली आहे. गेली 14 वर्षांपासून जवान संदीप घोडेकर हे CRPFमध्ये कर्तव्यावर होते. त्यांची सेवा नक्षलवादी भाग असलेल्या छत्तीसगड या ठिकाणी झाली आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगा असा परिवार आहे. दिल्ली येथे कार्यरत असताना आज मंगळवारी पहाटे त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालंय. तर मेजर संदीप घोडेकर हे 2 जुलैला संगमनेरमध्ये घोडेकर मळ्यात येऊन आपल्या कुटुंबासह मित्रपरिवाराला भेटले होते. त्यांच्या मित्रपरिवारानं त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय.
संदीप घोडेकर यांचं निधन झाले, काय कसा होता काय?
संदीप घोडेकरचं जे दुःखद निधन झालेलं आहे ते संगमनेरमध्ये आणि आमचा जो घोडेकर मळ्याचा जो मित्रपरिवार आहे त्याला अतिशय शॉकिंग अशी न्यूज आहे ही. कारण संदीप घोडेकर हे जे होते गेल्या साधारण 17 ते 18 वर्षापासून सर्व्हिसमध्ये होते, CRPF सर्व्हिसमध्ये होते. त्यानंतर त्यांची जी मेजर सर्व्हिस झालेली आहे ती साधारण छत्तीसगडमध्ये आणि त्यानंतर आता रिसेंटली जे आहे ते दिल्लीमध्ये त्यांची सर्व्हिस झालेली, सर्व्हिसमध्ये होते ते. ते जेव्हा कधी सुट्टीवर यायचे त्यावेळेस तिथं सगळ्या मित्रपरिवाराला ते भेटायचे. त्यानंतर आमचा मित्र जो होता संदीप, हा एक टेक्नोसेव्ही माणूस होता. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा खूप चांगल्या पद्धतीनं तो यूज करत होता आणि आम्ही सगळे जे मित्र आहेत ते संगमनेरमध्ये घोडेकर मळ्यामध्ये राहायचो, परंतु तो जे वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचा त्या सगळ्या ठिकाणच्या माहिती, फोटोज तो नेहमी आम्हाला सोशल मीडियावर, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, याच्यावर अपलोड करत असायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, संदीप हा अतिशय मनमिळाऊ होता. कारण तो जेव्हा कधी सुट्टीवर यायचा तर अगदी घोडेकर मळ्यातल्या लहान मुलांपासनं आबालवृद्धांपर्यंत सगळ्या लोकांना भेटायचा, येता जाता नमस्कार करणं, दोन शब्द बोलणं, काय चाललं, कसा आहेस, हे सगळं ह्या संदीपच्या ज्या आठवणी आहेत ह्या म्हणजे शब्दांमध्ये डिस्क्राईब करू शकत नाही आपण. खरोखर एक चांगला एक ह्युमन बिईंग म्हणून पण चांगलाच होता संदीप. त्याचबरोबर त्यांनी जी देशसेवा केली आहे, अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी आपल्या देशाची सेवा केलेली आहे. आणि असं वाटलं नव्हतं की देशाची सेवा करता करताच तो त्याला वीरमरण प्राप्त होईल. तर ही अतिशय दुःखद अशी घटना आहे. सगळे घोडेकर मळ्यातले, संगमनेरातले सगळे जे रहिवासी आहेत त्यांना ही शॉकिंग न्यूज आहे. सगळे त्यांच्या आठवणींनी दुःखित आहेत. आणि त्यांचा जो काही परिवार आहे, या परिवारावर जी काही फार मोठी हानी झालेली आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांच्या मातोश्री आहेत, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांना एक छोटंसं मुलगा आहे. तर फार मोठा लॉस हा त्यांच्या परिवाराला झालेला आहे. अर्थात जो आवडतो सर्वांना तोच आवडतो देवाला अशी म्हण आहे. आणि संदीप हा सगळ्यांनाच आवडायचा. देवानी त्यालाच आमच्यापासून, त्याच्या परिवारापासून दूर केलेला आहे. आम्ही सर्व मळेकरी, त्याचबरोबर सगळ्या संगमनेर वासी संदीपच्या परिवाराच्या पाठीमागं आहोत. परमेश्वर त्याच्या मृतात्म्यास चिरशांती देवो ही विनंती. आणि परत एकदा हा आमचा सर्व मित्रपरिवाराचा, त्याच्या परिवाराचा कधीही भरून न येणारा नुकसान किंवा कधीही भरून न येणारा लॉस हा झालेला आहे. संदीपच्या आठवणी कितीही सांगत बसलं तरी त्या संपणं शक्य नाही आहे. धन्यवाद.
काय वाटतंय आज घोडेकर मळ्यामध्ये आज एवढी शोककळा पसरली, काय त्याच्या काही आठवणी आहेत बालपणाच्या?
खूप आहे, आता काय सांगावं हे कमीच आहे नाही का. हे आम्हाला खूप असं हे झालंय असं नाही का, खूप नाराज झालोय आम्ही असं.
निश्चितच दिल्ली येथे कार्यरत असताना हा जवान याचं निधन झालेलं आहे. उद्या या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.
मेजर संदीप घोडेकर यांच्यावर उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.